आणि पुढची बातमी अतिशय आनंदाची बातमी आहे. मेट्रो तीन प्रकल्पाच्या अंतर्गत येणाऱ्या दादर मेट्रो स्थानकाचं नाव शिवसेना भवन करावं अशी मागणी शिवसेना खासदार अनिल देसाई यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केलेली आहे. मेट्रो तीन मार्गिकेतील सिद्धिविनायक मंदिर आणि शीतलादेवी मंदिरानजीकची मेट्रो स्थानकं अनुक्रमे सिद्धिविनायक मंदिर आणि शीतलादेवी मंदिर करू शकतात. याच धर्तीवर शिवसेना भवनाच्या बाजूला असलेल्या स्थानकाचं नामकरण शिवसेना भवन करावं असं अनिल देसाई यांनी म्हटलंय.
शिवसेना भवन लागूनच त्याच्या लगतच हे मेट्रो तीनचं स्थानक येत आहे आणि मेट्रो तीनचं स्थानक येत आहे. तुम्ही जसं सिद्धिविनायक मंदिराच्या इथं येत आहे तर सिद्धिविनायकसुद्धा तुम्ही दिलेलं आहे. ज्या ज्या लँडमार्क वास्तू आहेत, ज्या ज्या लँडमार्क अशा गोष्टी आहेत त्या त्या ठिकाणी जर तुमचं स्थानक येत असेल तर तुम्ही दिलेलं आहे किंवा प्रपोज तशा रीतीचं तुमच्याजवळ प्रस्तावित ह्याच्यामध्ये आहे. शिवसेना भवन आज तिथं कुठेही म्हणजे शिवाजी पार्क दूर आहे किंवा इतर कुठचीही नावं तुम्ही घ्यायला गेलं, शिवसेना भवन ही वास्तू लागून अगदी मेट्रो तीनला जे स्थानक येत आहे ते अगदी त्याला लगतच आहे.